दगडी मनवेल या गावातील रहिवासी एका 45 वर्षीय इसमाला मनवेल शेत शिवारात काम करत असताना अचानक डाव्या पायाला सापाने दंश केला. ही घटना बुधवारी घडली. तेव्हा त्याला तातडीने तेथून प्रथम उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचारादरम्यान त्याची प्रकृती खालवत असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता yawal येथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात बुधवार दिनांक 30 july रोजी दुपारी 3:30 वाजता हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. मनवेल या गावाच्या शेतशिवारामध्ये अनिल आधार भील वय 45 राहणार दगडी मनवेल हा शेतात काम करत होता. दरम्यान शेतामध्ये काम करत असताना त्याच्या डाव्या पायाला अचानक सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने शेतातील शेतकरी वर्ग आणि शेतमजुरांनी yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले. yawal येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका आरती कोल्हे, बापू महाजन आदींनी त्याच्यावर तातडीने प्रथम उपचार सुरू केले. मात्र सदर उपचार सुरू असतानाच त्याची प्रकृती खालवत होती. तेव्हा त्याला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती सध्या गंभीर आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
आणि ते तिथे नको ठेवू, त्या गादीवर ठेव. पडून बिडून गेलं तर माणसाची नाही. पहिले त्याचा पाय स्वच्छ कर लागेल, त्याला माती लागली नाही त्याचं तर देणार आपण काही ठेवलं पाहणार माहिती लागेल.
चालू केलं का? हा. यावर लावून आहे. नाही ना, कोणत्या नाही,
सरकारी में हो, लाइफ केयर में, सरकारी हॉस्पिटल सिविल जळगाव सांगा तेच म्हणजे मी लाव लाव करते चादर गिदर घेऊ म्हणा. हा चादर ले लेना.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.